नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्यात विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली असून इच्छुक उमेदवारीसाठी पक्षांकडे मोर्चे बांधणी करताना दिसून येत आहेत. महाराष्ट्रातील चर्चेतला मतदारसंघ म्हणजे भोकर विधानसभा मतदारसंघ, कारण याच मतदारसंघानं महाराष्ट्राला चार वेळा मुख्यमंत्री दिलेत. अशोक चव्हाण यांच्या भाजपा प्रवेशानं भोकर विधानसभा मतदारसंघाची राजकीय समीकरणं कशी बदलली आणि भोकर विधानसभा मतदारसंघात कोणाकोणामध्ये लढत होऊ शकते, पाहूयात यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. नांदेड जिल्ह्यातील भोकर विधानसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रातील चर्चेतला मतदारसंघ असून याच मतदारसंघाचं नेतृत्व माजी मुख्यमंत्री आणि देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री शंकरराव चव्हाण यांनी केलंय. त्यानंतर त्यांचे चिरंजीव महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी सुद्धा या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. महाराष्ट्राच्या राजकारणात वडील आणि मुलगा मुख्यमंत्री होण्याची किमया याच मतदारसंघातून घडली. शंकरराव चव्हाण हे दोन वेळा राज्याचे मुख्यमंत्री झाले. शंकरराव चव्हाण हे एकोणीसशे बहात्तर आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर असे दोन वेळा त्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. तर अशोक चव्हाण यांनी दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीतून याच मतदारसंघातून ते आमदार झाले. आदर्श घोटाळ्यात मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागल्यानंतर अशोक चव्हाण यांनी दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक लढवत ते नांदेडचे खासदार झाले. तर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी भोकर विधानसभा मतदारसंघातून अशोक चव्हाण यांच्या पत्नी अमिता चव्हाण यांना उमेदवारी दिली आणि ते भोकरच्या आमदार झाल्या. अशा पद्धतीनं भोकर विधानसभा मतदारसंघानं पाच वेळा चव्हाण घराण्याला या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आणि पाचही वेळा ही संधी चव्हाण घराण्याला काँग्रेस पक्षाने दिली. परंतु लोकसभा निवडणुकीपूर्वी अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाकडून त्यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड करण्यात आली. त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत अशोक चव्हाण यांचे कट्टर विरोधक असणारे प्रतापराव पाटील चिखलीकर यांना भारतीय जनता पक्षाने लोकसभा निवडणुकीत उमेदवारी दिली आणि अशोक चव्हाण यांनी प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा प्रचार केला. परंतु याच निवडणुकीत काँग्रेसच्या वसंत चव्हाण यांनी प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा पराभव केला आणि ते विजयी झाले आणि हा अशोक चव्हाण यांच्यासाठी खूप मोठा धक्का होता. आता भोकर विधानसभा मतदारसंघातून यावेळी चव्हाण घराण्यातली तिसरी पिढी अर्थात अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण या भोकर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत अशोक चव्हाण यांचा प्रचार आणि सोशल मीडियाची संपूर्ण जबाबदारी श्रीजया चव्हाण यांनी सांभाळली होती. त्याचबरोबर राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेतही श्रीजया चव्हाण या सक्रिय दिसल्या होत्या. त्यामुळे भोकर विधानसभा मतदारसंघातून श्रीजया चव्हाण निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याच्या चर्चा तेव्हापासूनच राजकीय वर्तुळात सुरू होत्या. आणि आता भोकर विधानसभा मतदारसंघातून भाजपाच्या पक्ष निरीक्षकांना श्रीजया चव्हाण आणि अमिता चव्हाण यांची नावं देण्यात आली आहेत. त्याचबरोबर भाजपाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख, आणि भाजपाचे कार्यकर्ते प्रवीण गायकवाड हे सुद्धा भाजपाकडून भोकर विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. यापूर्वी कधीही भोकर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचा आमदार निवडून आलेला नाही, परंतु यावेळी अशोक चव्हाण यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानं काँग्रेस पक्षाकडून या मतदारसंघावर विशेष लक्ष देण्यात आलं असून अकरा इच्छुकांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. तर माजी आमदार माधवराव किन्हाळकर हे सुद्धा भोकरमधून विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. अशोक चव्हाण हे जरी काँग्रेस पक्षातून भाजपामध्ये गेले असले तरीही त्यांच्यासोबत काँग्रेस पक्षात असणारे सहयोगी आमदार आणि पदाधिकारी आजही काँग्रेस पक्षासोबत असल्यानं अशोक चव्हाण यांची मोठी गोची झाल्याचं दिसून येतंय. अशोक चव्हाण हे भाजपामध्ये गेल्यानंतरही भाजपाला नांदेडमध्ये लोकसभा निवडणुकीत पराभवाचा धक्का सहन करावा लागला आणि हाच धक्का काँग्रेस पक्ष भोकर विधानसभा मतदारसंघात अशोक चव्हाण यांना देण्याच्या तयारीत आहे. नांदेडमधील भोकर विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व आजवर कोणकोणत्या आमदारांनी केलंय पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. एकोणीसशे बहात्तर मध्ये या मतदारसंघाचं नेतृत्व माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांनी केलं. त्यांनी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवली होती. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये सुद्धा शंकरराव चव्हाण हे या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले, त्यावेळी सुद्धा त्यांनी काँग्रेस पक्षाकडूनच निवडणूक लढवली होती. एकोणीसशे ऐंशी मध्ये बाळाजीराव देशमुख यांनी काँग्रेस पक्षाकडून विजय मिळवला. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये बाबासाहेब देशमुख गोरठेकर यांनी सुद्धा काँग्रेस पक्षाकडून विजय मिळवला. एकोणीसशे नव्वद मध्ये डॉक्टर माधवराव किन्हाळकर हे काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर विजयी झाले. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सुद्धा डॉक्टर माधवराव किन्हाळकर हे काँग्रेस पक्षाकडून विजयी झाले. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये बाबासाहेब गोरठेकर हे अपक्ष म्हणून भोकर विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. दोन हजार चार मध्ये श्रीनिवास देशमुख हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आमदार म्हणून निवडून आले. दोन हजार नऊ मध्ये अशोक चव्हाण हे काँग्रेस पक्षाकडून निवडून आले. दोन हजार चौदा मध्ये अमिता अशोक चव्हाण या काँग्रेस पक्षाकडून निवडून आल्या. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत अशोक चव्हाण हे भोकर विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले होते. भोकर विधानसभा मतदारसंघात झालेल्या अकरा निवडणुकींपैकी पाच वेळा या मतदारसंघात चव्हाण घराण्याला विजय मिळवता आलाय. परंतु आता आगामी भोकर विधानसभा निवडणुकीत चव्हाण घराण्याच्या श्रीजया चव्हाण यांना इथला उमेदवार पसंती देतो की पुन्हा एकदा काँग्रेसचाच आमदार येथे निवडून येतो हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.